KALYAN डोंबिवली महानगरपालिका आणि पै फ्रेंड्स लायब्ररी यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वर्षात डोंबिवलीमध्ये पुस्तक आदान-प्रदान महोत्सव आयोजित केला जाणार आहे. 17 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान डोंबिवलीच्या सावळाराम क्रीडा संकुलमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे. या महोत्सवाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करणं आणि वाचन संस्कृतीला चालना देणं हा आहे. राज्यभरातनं नागरिक ह्या महोत्सवामध्ये सहभागी होऊन एकमेकांमध्ये पुस्तकं आदान-प्रदान करतील, तसंच नव्या पुस्तकांचं वाचनही करतील. ह्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि ह्या उपक्रमातनं तरुणांना वाचनाची गोडी लागावी ह्यासाठी 13 जानेवारीला चला डोंबिवलीकर वाचूया हा उपक्रम पालिकेकडनं राबवला जाणार आहे. ह्या उपक्रमाद्वारे नागरिकांना जिथे असाल त्या ठिकाणी लेख, कथा किंवा पुस्तकं वाचण्याचं आवाहन करण्यात येईल. ह्या महोत्सवासाठी नागरिकांना मोबाईल दूर ठेवून वाचनाकडे लक्ष देण्याचं आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केलं आहे.
आपले पाई फ्रेंड्स लायब्ररी आणि KDMC यांच्यामार्फत आपण 17 जानेवारी ते 26 जानेवारी 2025पर्यंत आपला सावळाराम महाराज संकुल, क्रीडा संकुल, डोंबिवली येथे पुस्तक आदानप्रदान सोहळा आपण करतो आहे. याच्यामध्ये आपल्याकडे कल्याण डोंबिवली नव्हे तर संपूर्ण राज्यामधनं वेगवेगळ्या ठिकाणातून लोक येतात आणि हा जो एक कॉन्सेप्ट आहे की आपण सर्व लोक तिकडे बसून पुस्तकं एकमेकांशी शेअर करतो आणि पुस्तकांचं वाचन करतो, हे एक वेगळ्या पद्धतीचं वाचन क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने एक KDMCचा पाऊल आहे. यामध्ये मॅक्सिमम लोकांनी पार्टिसिपेट करावं. पर्टिक्युलरली जे आपले टीनेजची मुलं आहेत आणि यंगस्टर मुलं आहेत त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावा. याचाच एक भाग म्हणून 13 जानेवारीला चला डोंबिवलीकर वाचूया हे उपक्रम सकाळी 11 ते 11:30 दरम्यान आपण राबवतो आहे. यामध्ये असं अपेक्षित आहे की सगळ्यांनी जिथे ते उपस्थित आहे तिथे कुठलीही पुस्तक, कुठलाही लेख वाचन करायला पाहिजे आणि उद्देश असा आहे की त्यावेळेला आपला फोन बाजूला ठेवून आपले जे जुने माध्यम होते वाचण्याचे त्याच्यावर आपण फोकस करू आणि मुलांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये वाचन शक्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम करूया.